नमस्कार मित्रांनो, आज आपण जॉब कार्ड विषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जॉब कार्ड ह्या आता खूप अत्यंत गरजेचं आहे, कारण की आता सध्याच्याला घरकुल योजनेचे रजिस्ट्रेशन चालू आहेत. तुम्हाला जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जॉब कार्ड काढणे हे गरजेचे आहे, कारण घरकुलासाठी हे जॉब कार्ड लागत आहे. मित्रांनो, तुमचं जॉब कार्ड काढलं आहे किंवा नाही काढलं हे जर माहीत नसेल तर तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, किंवा जॉब कार्ड तुमचं डाउनलोड कसं करून घ्यायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जॉब कार्ड कसं काढायचं हे आपण पाहूया.
मित्रांनो,
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर इथं टाईप करायचे नरेगा ग्रामपंचायत. नरेगा ग्रामपंचायत टाईप केल्याच्यानंतर त्याला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर ही पहिली जी वेबसाईट आहे त्याला क्लिक करायचं, ग्रामपंचायतला. त्याला क्लिक केल्याच्यानंतर इथं अशा प्रकारे ओपन होतं आहे. असं ओपन झाल्यानंतर जनरेट रिपोर्ट्सला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर इथं आपलं राज्य निवडायचं, कोणतं राज्य आहे ते, महाराष्ट्र. अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतं आहे. त्यानंतर इथं फायनान्शियल इयर महाराष्ट्राच्या खाली त्याला क्लिक करायचं. इथं 2025-26 याला क्लिक करायचं. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट विचारेल, ते डिस्ट्रिक्ट तुमचं इथं लिहायचं निवडून. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्यानंतर इथं ब्लॉक्स म्हणजेच तुमचा तालुका निवडला जाते, तालुका निवडायचा. इथं ग्रामपंचायत निवडून घ्यायचं आणि ह्या प्रोसीड ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. इथं तुम्हाला इथे पहिला नंबरचा ऑप्शन आहे जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट. याच्यामध्ये 3 नंबरचं जे ऑप्शन आहे, 3 आणि 4 नंबरचं, हे दोन ऑप्शन आपल्याला इथे लागतात बघण्यासाठी. इथं सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसते. ह्यामध्ये तुमचं जे नाव आहे ते तुम्ही नाव इथं पाहून तुमच्या गावातली पूर्ण यादी इथं अशा प्रकारे दिसते. इथं तुमचं नाव तुम्ही स्वतः असं बघू शकता किंवा इथं ह्या साईडच्या दिलेल्या 3 डॉटवर इथं क्लिक करायचं आणि फाइंड इन पेज ह्या बटनावर क्लिक करायचं आणि त्यानंतर तुम्ही त्या नावावर सर्च करू शकता.
इथे काही बी नाव सर्च करा तुमच्या मनावर, जे तुमचं नाव असेल, सॉरी, जे तुमचं नाव असेल ते तुम्ही इथं नाव सर्च करायचं. उदाहरणार्थ आपण लक्ष्मण, हे काय अशा प्रकारे इथे लक्ष्मण नावाचे काही इथं वर दिसतात तुम्हाला 3 ते 6 नावं आहेत लक्ष्मण नावाचे. इथे लक्ष्मण, इथं लक्ष्मण, अशा प्रकारे तुमचं नाव इथे शोधता येतं. आणि मित्रांनो, हे निळ्या पट्टीमध्ये जे दिसते हे तुमचा जॉब कार्ड नंबर आहे. याला क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड पण करून घेऊ शकता. असं क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोड पण होतं. याच्यावर त्या ठिकाणी जर नाव नसेल तर आपल्याला 4 नंबरच्या ऑप्शनवर येऊन क्लिक करायचं, रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन रजिस्टर याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारे तुमच्या पूर्ण गावाच्या सदस्यानुसार तुमची लिस्ट येते पूर्ण. यामध्ये जे असेल ते तुम्ही नाव तुमचं पाहू शकता. नवीन जर म्हणले त्याच्या खाली सगळ्यात खाली येऊन तुम्हाला नाव तुमचं घेऊ शकता नोंदणी करून. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जॉब कार्ड डाउनलोड कसं करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण जॉब कार्ड काढायचं कसं याबद्दल चर्चा करूया. मित्रांनो, त्या दोन्ही बी यादीमध्ये जर तुमचं नाव सापडत नसेल तर याचा अर्थ तुमचं जॉब कार्ड काढलेलं नाही. तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन देऊन जॉब कार्ड काढून घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला ग्रामसेवकाकडे किंवा रोजगार हमीचा जो सेवक असतो त्याच्याकडे तुम्हाला अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक ह्या दोन गोष्टी लागतात. आणि जॉब कार्डचा एक फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्ही देऊ जॉब कार्ड तुम्ही काढून घेऊ शकता. त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला ते जॉब कार्ड तुमचं काढून देतील. एका दिवसात अर्जंट पाहिजे असलं तर अर्जंट पण मिळून जातं. त्यांच्याशी तसं बोलून घ्यावं लागतं. बोलल्यानंतर तुम्हाला भेटून जातं अर्जंटमध्ये जॉब कार्डचा नंबर एका दिवसामध्ये. आणि ते जॉब कार्डचा नंबर भेटल्याच्या नंतर तुम्ही ह्या फाईलमध्ये आता जे सांगितलं त्या यादीमध्ये तुमचं नंतर नाव शोधू शकता आणि तिथून तुम्ही नंतर डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.